अवैध दारू विक्रीवर अंकुश लावणारे अधिकारीच आता लाचेची मागणी घेत असताना अटक होत आहे. अमरावतीमधील एक तक्रारकर्ता आपल्या वडिलांच्या नावावर असलेल्या परवानावर बार आणि रेस्टॉरंट चालवित आहे. मात्र बारच्या स्टॉक रजिस्टरमध्ये गोडाऊन मालात तफावत असल्याचे कारण सांगून राज्य उत्पादन शुल्क अधिकारी संजय केवट यांनी पन्नास हजाराची मागणी केली. यात तडजोड म्हणून चाळीस हजार ठरले. मात्र याचीच तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सोळा ऑगस्टला करण्यात आली. लाचेचे चाळीस हजार घेण्यासाठी केवट यांनी त्यांचे खासगी व्यक्ती देवीनगर वडाळी येथे राहणारा प्रशांत सांगोले याला पाठविण्यात आले. नऊ सप्टेंबरला अधिकारी पथकाने अमरावती रेल्वे स्टेशन ते बस डेपो रस्त्यावर सापळा रचून लाच रक्कमसह दोघांनाही ताब्यात घेतले. अशीच कारवाई याच विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांवर करण्यात आली होती. मात्र त्या अधिकाऱ्याला या कारवाईच्या काहीच दिवसाने संबंधित विभाग निलंबित करण्याचे आदेश असतानाही तो अधिकारी याच राज्य उत्पादन शुल्क विभागात कर्तव्य बजावीत राहिला. हे विशेष. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अरुण सावंत यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संतोष इंगळे, पोलीस निरीक्षक संतोष उमरे, पोलीस कर्मचारी सुनील वराडे, युवराज राठोड, महेंद्र साखरे, अजय वाघ, तुषार देशमुख, निलेश महिंगे, चंद्रकांत जनबंधू, उपेंद्र थोरात यांनी केली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.